खाली करा, खाली करा. तहसीलदार खुर्ची खाली करा. या भ्रष्टाचारी तहसीलदाराचं करायचं काय? चिंचवड शहरामध्ये एकच कल्ला.
पिंपरी चिंचवड शहर तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. खऱ्या अर्थानं गेल्या दोन वर्षापासून पिंपरी चिंचवड शहराचे तहसीलदार जयराज देशमुख यांना आम्ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये जो काही अवैध गौण खनिज उत्खनन चाललेलं आहे त्या संदर्भात माहिती दिली होती. अगदी त्यांना वारंवार या गोष्टीची माहिती करून देऊन सुद्धा त्यांना त्या गोष्टीचं गांभीर्य समजलं नाही. त्यांनी ज्या लोकांना ज्या लोकांनी त्यांच्याकडे तक्रारी केल्या त्या लोकांना बरोबर घेऊन, विश्वासात घेऊन त्या जे काही लोकांनी अवैध गौण खनिज केलेलं आहे त्या लोकांच्यावरती कारवाई करायला हवी होती, पण असं काही घडलं नाही. पिंपरी चिंचवड शहराचे तहसीलदार जयराज देशमुख यांनी बिल्डर असतील, डेव्हलपर्स असतील यांना ऑफिसमध्ये बोलवायचं आणि काहीतरी तकलादू पद्धतीचा दंड मारायचा आणि ते पैसे पण भरून घ्यायचे नाही. ज्या गौण खनिज करण्यासाठी ज्या काही पॉकलन असतील, जे सी बी असतील, हायवा असतील, ब्रेकर्स असतील, हे सर्व या पिंपरी चिंचवड शहर तहसीलदार कार्यालयाच्या समोर जमा व्हायला पाहिजे होतं. एकही रुपया जमा न करता अगदी तकलादू पद्धतीचा दंड मारायचा आणि स्वतःचा पैसा कसा भरायचा हा मार्ग त्यांनी अवलंबला. पिंपरी चिंचवड शहरामध्ये एकच कल्ला चालू आहे की पिंपरी चिंचवड शहराच्या तहसीलदारांनी त्या सरकारच्या तिजोरीवरती डल्ला मारलाय. दोन हजार कोटीपेक्षा जास्त रुपयांचा या ठिकाणी शासनाचा महसूल त्यांनी बुडवलाय. स्वतःचे खिसे भरण्याच्या नादामध्ये शासनाची इतकी मोठी फसवणूक करणारा अधिकारी यांना शासनाने तातड तातडीने निलंबित केलं पाहिजे आणि यांच्यावरती या ठिकाणी सर्व ईडी आणि सीबीआयद्वारे यांची चौकशी केली पाहिजे. यांची प्रॉपर्टी कुठून वाढते, यांची प्रॉपर्टी कमी कशी होते, हे नोकरीला रुजू कधी झाले, या सर्व गोष्टींची शासनाने हे करून घेतलं पाहिजे, माहिती करून घेतली पाहिजे. आम्ही मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालू ठेवणार आहे.